तर तुम्ही ते बघू शकता की मला आणि माझ्या मुलीला जायचं होतं माझ्या माहेरी आणि मी होती अंगणवाडीवर आणि त्या मुलीला बोलले तू पॅकिंग करून ठेव, तोपर्यंत मी येईल. पण तिने पिल्लूची शूटिंग करून ठेवले, बिल्लूची. तोंडामध्ये पटकन पिल्लूच येतो कारण बेनाडला पिल्लू आहे म्हणजे कुत्रा आणि आता नाव आहे बिल्लू. तर हा आमच्या घरी भोका आहे छोटासा. तर तो प्रांजला कपडेच भरून देत नव्हता कारण त्याला समजलं का आता ही चालली गावाला, त्याच्यामुळे तो जाऊन बॅगेतच बसलेला. मुक्या प्राण्यांचं बघा कसं असतं, आपण जास्त जीव लावला ना का तेही आपल्याला जीव लावतात. त्याला असं वाटतं का हे चालत म्हणजे आता लवकर काय येणार नाही, त्याच्यामुळे बॅगेतच बसून राहिलाय. आणि याला जेव्हा मी आणलं ना गावावरनं तेव्हा याला एका पिशवीतच आणलेलं थैल्यामध्ये आणि त्याला आता पिशवी खूप आवडते. हे दिसली ना पिशवी तर जाऊन पिशवीतच बसतो. तर असा आहे आमचा बिल्लू. तर आता सध्या तो निघालेला आहे आणि आता प्रांजल कपड्यांची पॅकिंग करेल.
माझा विदू नाव घे. विदूचा कुरकुरा काय इथं पडलाय?
कुठे पडला? आता आई पाडला.
नाही का चालला कुठे?
हा, आला आला हा.
ए विदू, हो हो हो. आले विदूला कोणी बघ नाही. थांब थांब, पळ ना देते ना, पळ ना. चुप चुप.
विदू.
थांब, काहीतरी आणलं, थांब. नको मारू. तिकडे टाक.
लवकर टाकी त्याच्या आणखी म्हणजे त्याच्या.
थांबा काय गप जरा. ते तीन आहे तर. तिकडे घे जा. घे बेटा.
असा कोण टाकताय? आता टाकू पण नको.
ठीक आहे, ऐकतात का ते पिल्ला ह्या? थांब रे. त्यांनी घेऊन तिकडे घरात.
माझी नाही पण यायला लागला.
त्याच्याशी बोलता नाही.
नाही नाही.
अरे तुझी पण ना विदू जेवण करायचे ना. विदू, विदू कोणचे करायचे?
हा. दीदी बोला ना मला, दीदी शेट बोलायचा नुसतं, दीदी पण नाही. औ काय औ बाबाला होते वाटतं.
अरे.
हा? आणि ते पिल्लू आलं.
अगं बोल त्याच्याशी गं.
तुला नाही, तू माझ्याजवळ थांब, विजूजवळ नाही. तू पण विजूजवळ गेलो. पिल्लू माझ्या जवळ कोण आहे? हा? असतं बघ.
कावलं उडतं, कावलं कावलं कावलं. ते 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 कावलं उडतं, कावलं ढगात उडतं, ढगात. दोन चालले, दोन दोन कावळे घडी चालले आणि आपण बाहेर निघालो, आपण बाहेर निघालो. आले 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 आले. बघ ढगाचा आकार बघ कसा आहे. ते ते ढग बघ, लाल लाल ढग बघ. चंद्र चंद्र मागे दिसतो.
इथून दिसतो का?
मग लाल ढग बघा, लाल ढग. इकडे इकडे इकडे.
हा, आता बघ, आता बघितले. मग कसे आकार आले ढगात, मग कसे आकार आले ढगात. झाड आहे थोडं.
अरे हा मामा.
मामा बोल, मामा मामा बोल.
आता नाही बघणार.
राखी टॉमो राखी उद्या. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
तो
खाल्ला का? भेटला मला परत.
मी बघतो तो बातम्या.
भेटला का तू?
आई तो खाऊन टाक.
म्हणजे खाऊन घेईल
ऍक्टिंग नाही दाखवली. हा बघ, घेतला परत, परत घेतला का मी? हा, अजून घेऊ हे?
आई खा पटकन.
घेऊ ना.
पातेलीमध्ये दूध टाक.
घेऊ ना अजून एक, अजून एक घेऊ ना.
आई रिकामा डब्बा दे तिला.
मावशी जीव येतात नाही रे? नाही.
हा, घ्या.
तुझ्या गावाला आलो काय दिवशी मला मच्छी आहे का?
मच्छीच खा.
आई माझ्या बाबाला दिल तर मी केक.
बेबी शार्क नको, पापलेट. विदू पापलेट, विदू पापलेट पाहिजे मला, पापलेट.
आपल्याला पण पापलेट लागतं.
पापलेट पण नको, सुरमई. सांगशील बाबा ना. वैतागला, वैतागला.
काय काय हा, काय काय आता ओळख पटली माहिती तिला नाही रे? हा? हा?